मित्रांनो, आपल्या सर्वांचं पुनश्च एकदा स्वागत आहे Competitive Exams Hub या आपल्या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, महाराष्ट्र पोस्टल सर्कल याद्वारे पोस्टमन, mail guard, multitasking staff या पदांची जाहिरात आलेली आहे. आणि मित्रांनो, या पदांकरता ऑनलाईन पद्धतीने अर्ज करण्याची सुरुवात ही सुरू झालेली आहे. तर मित्रांनो, याकरता नेमकं काय करायचं आहे आणि प्राथमिक कोणत्या सूचना आपल्याला देण्यात आलेल्या आहेत त्याचं पालन आपण केलं पाहिजेत, अन्यथा आपला अर्ज हा चुकू शकतो. त्यामुळे ह्याबाबतची माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून मी आपल्या सर्वांना देणार आहे. तर मित्रांनो, याकरता ऑफिशियल वेबसाईट आपल्या स्क्रीनवर आहे, इथे बघू शकता. ही ऑफिशियल वेबसाईट आहे, याची लिंक मी आपल्या सर्वांना आपल्या या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतोय. तर काय करायचं आहे, ह्या महत्त्वाच्या डेट्स इथे दाखवलेल्या आहेत, बघू शकता आपण. ऑनलाईन अर्ज हा 12/10/2020 म्हणजे आजपासून सुरू झालेला आहे. शेवटची तारीख आहे 10 नोव्हेंबर 2020. तर या तारखेच्या मधात आपल्याला ऑनलाईन पद्धतीने अर्ज करायचा आहे. तर याकरता काय करावं लागेल, सर्वप्रथम आपण न्यू युजरवर आपल्याला टच करावं लागेल आणि इथून आपल्याला आपलं अकाउंट तयार करावं लागेल आणि त्यानंतर आपलं रजिस्ट्रेशन प्रोसेस कंप्लीट होईल. एकदा रजिस्ट्रेशन कंप्लीट झाल्याच्यानंतर मग आपण रजिस्टर कॅन्डिडेट याच्यावर जाऊन पुढील प्रक्रिया करायची आहे. तर अशा प्रकारचे हे होम पेज आहे. तर आता मी तुम्हाला ॲप्लिकेशन लॉग इन न्यू युजरवर घेऊन चाललो आहे, बघा आपण. आणि इथे काही इन्स्ट्रक्शन दिलेले आहेत, ते इन्स्ट्रक्शन तुम्हाला फॉलो करायचे आहेत. इथे लँग्वेजसुद्धा दिलेली आहे, हिंदी आणि इंग्लिश. तर हे इन्स्ट्रक्शन नेमके काय आहेत बघा. आपल्याला अप्लाय करायच्या अगोदर काही गोष्टी लक्षात ठेवणं खूप गरजेचं आहे. याच्यामध्ये आपला मोबाईल नंबर ज्याच्यावर OTP येणार आहे तो आपल्या जवळ असला पाहिजेत. त्याचबरोबर व्हॅलिड ईमेल ID आपली असली पाहिजे, चालू असली पाहिजेत, कारण तिथेसुद्धा याची लिंक येणार आहे. त्याचबरोबर स्कॅन कलर कॉपी फोटोग्राफची लागणार आहे, त्यानंतर सिग्नेचरची लागणार आहे. जी इथे साईज दिलेली आहे तीच साईज आपण ठेवायची आहे, लक्षात घ्यायचं आहे. जी साईज इथे दाखवलेली आहे ती साईज असली पाहिजेत. यानंतर कॅटेगरी सर्टिफिकेट, यानंतर non creamy layer certificate for OBC, income and asset certificate for EWS तयार ठेवायचं आहे स्कॅन करून. अपंगासाठी डिसेबिलिटी सर्टिफिकेट, त्यानंतर लेटर ऑफ अंडरटेकिंग ज्याला डाटा एंट्री स्किलमधून सूट हवी आहे तशा प्रकारचं प्रमाणपत्र त्यांच्याकडे लागणार आहे अपंगासाठी.
दहावीची मार्कशीट, 12वीची मार्कशीट, ज्याला 12वीच्या बेसिसवर पोस्टमन मेलगार्डसाठी अप्लाय करायचं आहे त्यांच्यासाठी, आणि ग्रॅज्युएशन सर्टिफिकेट जर तुमच्याकडे असेल तर, अशा प्रकारचे डॉक्युमेंट्स हे सर्व ठेवायचे आहेत. महिलाच्या बाबतीमध्ये जर नावात बदल झालेला असेल किंवा इतर काही विशेष बाबी असतील तर त्यासाठी मॅरेज सर्टिफिकेट हे लागणार आहे महिलांसाठी, ते सुद्धा स्कॅन करून द्यायचं आहे. त्याचबरोबर काही महत्त्वाच्या सूचना इथे दिलेल्या आहेत, त्या सर्व सूचनाचं वाचन करणं, पालन करणं खूप महत्त्वाचं आहे. त्या सूचना आपण पूर्ण बघून घ्यायच्या आहेत. Process of filling online application, basic registration आणि नंतर आहे डिटेल रजिस्ट्रेशन. या दोन स्टेपमध्ये आपल्याला संपूर्ण अर्ज भरायचा आहे. बेसिक रजिस्ट्रेशनमध्ये काय असणार आहे तर बघा, इथे बेसिक रजिस्ट्रेशनवर क्लिक केल्याच्या नंतर रजिस्टर फर्स्ट नेम, न्यू युजरसाठी आपल्याला पहिले आपलं नाव टाकायचं आहे. त्यामध्ये मिस्टर, मिसेस जे काय असेल ते सिलेक्ट करायचं आहे, जेंडर सिलेक्ट करायचं आहे. पूर्ण नाव हे आपलं दहावीच्या TCप्रमाणे, दहावीच्या गुणपत्रकाप्रमाणे असणं खूप गरजेचं आहे. त्याचबरोबर नॅशनॅलिटी एंटर करायची आहे बेसिकमध्ये, ईमेल कन्फर्म करायचा आहे, पुन्हा मोबाईल नंबर कन्फर्म करायचा आहे, OTP येणार आहे त्याच्यावर, तो OTP आपण सिलेक्ट करायचा आहे, व्हेरीफाय करायचा आहे आणि अशा प्रकारे सबमिट करायचं आहे आणि ॲटोमॅटिकली डाटा इथे सेव्ह होईल. आणि त्यानंतर the registration number and the password for first time log in will be send to your mobile number आणि ईमेल IDवर तुमच्या मग युजर नेम आणि पासवर्ड पाठवल्या जाईल. त्याच युजर नेम आणि पासवर्डचा आपण वापर करायचा आहे आणि रजिस्ट्रेशन या टॅबवर जायचं आहे. त्यानंतर शैक्षणिक पात्रतेशी संबंधित माहिती आपण भरायची आहे. कॅटेगरी असेल, त्यानंतर अपंग असाल तर अपंगाबद्दलची माहिती, नावात काही बदल झालेला असेल महिलांच्या बाबतीमध्ये ती माहिती, ह्या सर्व गोष्टी आपण तिथे भरायच्या आहेत आणि डेट ऑफ बर्थसुद्धा टाकायची आहे. आणि नंतर आपल्याला सेंटर सिलेक्ट करायचे आहेत. दोन सेंटर आपण जास्तीत जास्त सिलेक्ट करू शकता. त्याचबरोबर सर्वात महत्त्वाचं म्हणजे पोस्ट सिलेक्ट करायचे आहेत. एकाच व्यक्तीला एकाच वेळेस एकाच व्यक्तीला फक्त एकच अर्ज करता येतो. मित्रांनो, तुम्हाला जर पोस्टमन, मेल गार्ड आणि मल्टीटास्किंग स्टाफ या तिन्ही पदांसाठी अर्ज करायचा असेल तरी एकाच अर्जाच्या माध्यमातून या तिन्ही पदांसाठी तुम्ही अप्लाय करू शकता. यासाठी वेगळे वेगळे अर्ज करण्याची गरज नाही आहे, मात्र फीस तुम्हाला याची सर्वांची सेपरेट द्यावी लागणार आहे याच अर्जामध्ये, हे लक्षात घ्यायचं आहे. एकापेक्षा जास्त जर तुम्ही अर्ज भरलेत तर तुमचा अर्ज रिजेक्ट होणार आहे, अशा सूचना इथे दिलेल्या आहेत. त्याचबरोबर तुम्हाला जे डिव्हिजन जॉबसाठी निवडायचं आहे, जे सर्कल निवडायचं आहे, त्याचा प्राधान्यक्रम देणं खूप गरजेचं आहे आणि जास्तीत जास्त सर्कल किंवा डिव्हिजन पोस्टाचे आपण निवडायचे आहेत, कारण हे खूप महत्त्वाचं आहे. तुम्ही जेवढे जास्त प्राधान्यक्रम दिलेत तेवढ्या जास्त तुम्हाला संधी तिथे उपलब्ध होणार आहेत, कारण तुम्हाला जे मार्क्स मिळाले आहेत ते मार्क्स त्या त्या डिव्हिजनमध्ये मेरिट लिस्टसाठी गणले जाणार आहेत आणि जिथे तुमचे मार्क्स हे वॅकन्सीच्या नुसार परफेक्ट बसतील त्या डिव्हिजनमध्ये तुम्हाला जॉब मिळेल. त्यामुळे जास्तीत जास्त डिव्हिजनचा प्रेफरन्स, प्राधान्यक्रम आपण द्यायचा आहे आणि अशा प्रकारे आपण पूर्ण माहितीनिशी फॉर्म भरायचा आहे. त्यानंतर आपल्याला संगणकाचं नॉलेज आपल्याकडे आहे का त्याबद्दलची माहिती द्यायची आहे. ग्रॅज्युएशन डिटेल असाल तर त्याबद्दलची माहिती द्यायची आहे. त्याचबरोबर व्हॅलिड ड्रायव्हिंग लायसन आपल्याकडे आहे का त्याचीसुद्धा माहिती द्यायची आहे आणि आवश्यक सर्व डॉक्युमेंट्स आपल्याला अपलोड करायचे आहेत. आणि नंतर ह्या सर्व गोष्टी झाल्याच्या नंतर सबमिट करायचं आहे. सबमिट केल्याच्यानंतर तुम्ही पेमेंटवर जाल, पेमेंट फी भरायची आहे. ऑनलाईन पेमेंट करू शकता. वेगवेगळ्या जे आपले पेमेंटचे ॲप आहेत त्यांच्या माध्यमातून तुम्ही पेमेंट करू शकता. UPI असेल, ई पेमेंट असेल, इंटरनेट बँकिंग असेल, याचासुद्धा वापर आपण करू शकता. ह्या सर्व गोष्टी आपण करायच्या आहे. ऑनलाईन फॉर्म भरायचा आहे आणि इथे बघा फीस दाखवलेली आहे. पोस्टमन मेल गार्डसाठी खुला प्रवर्ग, EWS, OBC mail आणि ट्रान्समॅन ॲप्लिकंटसाठी 500 आहे आणि इतरसाठी 100-100 रुपये आहे. मल्टीटास्किंग स्टाफसाठी खुला प्रवर्ग, EWS आणि OBCसाठी 500, बाकीच्याला 100-100 रुपये. अशा प्रकारे फीस ही पेड करायची आहे. हे सेंटर दिलेले आहे, ते सेंटर आपण 2 सिलेक्ट करायचे आहेत आणि पूर्ण ॲप्लिकेशन फिलअप करायचं आहे. तुम्हाला काही अडचण असेल तर बघा 022 62 50 77 56 या क्रमांकावर आपण कॉल करून त्यांना माहिती विचारू शकता किंवा ईमेल ID इथे दिलेला आहे, त्या ईमेल IDवर तुम्ही ईमेल करू शकता. तर मित्रांनो 9 ते 18 म्हणजे 9 वाजल्यापासून आपण 6 वाजेपर्यंत इथे कॉल करू शकता. अशा प्रकारच्या ह्या महत्त्वाच्या सूचना आहेत. याचं पूर्णपणे आपण वाचन करायचं आहे, समजून घ्यायचं आहे आणि त्यानंतर I have read हे जे बॉक्स दिसते ते टच करायचं आहे, कंटिन्यू करायचं आहे आणि नंतर ॲप्लिकेशन फॉर्मकडे आपण जायचं आहे. तर बघा अशा प्रकारे आपण साईनअप करायचं आहे इथे. तर सिलेक्ट टायटल, मिस्टर मिसेस जे काय असेल ते, यानंतर जेंडर सिलेक्ट करायचं आहे, मेल फिमेल ट्रान्सजेंडर जे असेल तर. त्यानंतर आवेदन का वर्तमान पहिला नाम, आपलं पहिलं नाव, मधलं नाव आणि आपलं आडनाव इथे टाकायचं आहे. If you आपल्याला इथे विचारलं जातं की तुमच्या 10वीच्या सर्टिफिकेटप्रमाणे तुमचं नाव बरोबर आहे का? असेल तर यस करा, नसेल तर नो करा. नो जर केलं तर ऑप्शन काय आहे ते आपण बघूया. परिवर्तन कशाबद्दल झालेलं आहे त्याबद्दल तुम्हाला तिथे मेन्शन केलं जाणार आहे आणि जे चेंज आहे नाव ते इथं टाकावं लागणार आहे. यानंतर नॅशनॅलिटी सिलेक्ट करायची आहे, citizen of India, applicant full name, आपलं पूर्ण नाव इथे टाकायचं आहे. आपला ईमेल ID इथे मेन्शन करायचा आहे, तोच ईमेल ID पुन्हा इथे टाकून कन्फर्म करायचा आहे. मोबाईल नंबर इथे टाकायचा आहे आणि सेंड मोबाईल OTP या बटनावर आपल्याला टच करायचं आहे. बघा, सेंड OTP आपण एकदा याच्यावर टच केल्याच्यानंतर तुम्हाला एक तुमच्या मोबाईलवर एक OTP येईल, तो OTP तुम्ही येथे एंटर करायचा आहे. एंटर केल्याच्यानंतर काय करायचं आहे बघा, एंटर केल्याच्यानंतर कॅन्डिडेट डिक्लेरेशनवर टच करायचं आहे आणि सबमिट या बटनाला ओके करायचं आहे. एकदा सबमिट केल्याच्यानंतर पुनश्च एकदा आपण रिव्हर्समध्ये जायचं आहे, मागे जायचं आहे, होम पेजवर जायचं आहे, रजिस्टर्ड कॅन्डिडेटवर क्लिक करायचं आहे, रजिस्टर नंबर आणि जो पासवर्ड आपल्याला आपल्या ईमेलवर आलेला आहे तो इथे टाकायचा आहे, लॉग इन करायचा आहे आणि मग आपण आपली जी बेसिक माहिती आहे आणि इतर जी माहिती आहे ती तिथे भरायची आहे आणि पूर्ण ॲप्लिकेशन कंप्लीट करायचं आहे. तर नेमकं ॲप्लिकेशन कशा प्रकारे करायचं आहे, हा अर्ज कशा प्रकारे भरायचा आहे यावर मी आपल्याला सविस्तर व्हिडिओ देतो, तो आपण बघून घ्यायचा आहे मित्रांनो. धन्यवाद.